हृदय काहीही सांगण्याचा प्रयत्न करत नाहीये, ते फक्त खात्री करतंय की शरीराच्या प्रत्येक भागाला रक्तपुरवठा होतोय याची. तर हा तुमचा मेंदू आहे जो वेगवेगळ्या भाषांमध्ये बोलतोय. तर हे जीवन एखाद्या गोष्टीत गुंतवण्याआधी तुम्ही बघितलं पाहिजे, आज जर मी माझं जीवन यात गुंतवलं, पंचवीस वर्षांनंतर हे तितकंच महत्त्वाचं असेल का? पन्नास वर्षांनंतर तेवढंच महत्त्वाचं असेल का? आयुष्याच्या शेवटी जर मी मागे वळून पाहिलं तर मी आत्ता जे करतोय त्याचा अभिमान वाटेल का, की त्याची लाज वाटेल?
नमस्कार सद्गुरुजी.
Uh, the first question that I want to ask is uh, actually related to me.
पहिला प्रश्न जो मला विचारायचा आहे तो खरं तर माझ्याशी संबंधित आहे. मी इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षात आहे.
Um, I'm the I'm in the last year of engineering, so uh, now there is a very big decision that I have to take now, and uh, people have told me that uh, if I take decisions
तर आता मला एक मोठा निर्णय घ्यायचा आहे आणि लोकांनी मला सांगितलंय की जर मी निर्णय घेतले माझ्या हृदयातून तर मी यशस्वी होईन आयुष्यामध्ये.
so but there is a problem.
पण एक समस्या आहे, ती अशी आहे की मला माहीत नाही कोणता विचार माझ्या हृदयातून येतोय आणि कोणता विचार माझ्या मेंदूतून येतोय.
The problem is that I don't know which which thought is coming from my heart and which thought is coming from my brain.
तर मी कसं ओळखू शकतो की कोणता विचार हृदयातून येतोय आणि कोणता मेंदूतून येतोय?
So how can I figure out like which thought is from my heart and uh,
The heart, uh,
हृदय फक्त दोनच आवाज करतं, लब डब. जोपर्यंत इथल्या मुली त्याला डिस्टर्ब करत नाहीत आणि ते थोडं
little crazy.
वेडं होत नाही, नाहीतर ते फक्त दोनच आवाज करतं. बाकी सगळा आवाज तुमच्या डोक्यातून येतोय. ही कल्पना की काही गोष्टी हृदयातून येतात, काही मेंदूतून, ही प्रतिकात्मक आहे. पण दुर्दैवाने बरेच लोक हे शब्दशः घेतात. एकेकाळी जगाच्या बऱ्याच भागामध्ये, खास करून अरेबियामध्ये, अरेबियातले वैद्यकशास्त्र असे मानायचे की रक्त यकृतामधून पंप केलं जातं. तुम्ही ऐकलं असेल उर्दूमधला कलेजाबद्दल वगैरे, ऐकलंय का? कारण त्यांचा विश्वास होता की रक्त यकृतामधून पंप केलं जातं, कारण यकृत हा खूपच गुंतागुंतीचा अवयव आहे हृदयापेक्षा. हृदय हा एक साधा पंप आहे. तर त्याला आणखी जबाबदाऱ्या देऊ नका, सतत रक्त पंप करणं आणि तुम्हाला जिवंत ठेवणं या व्यतिरिक्त, जोपर्यंत इथलं कोणी ते भंग करत नाही.
So, uh,
तर हे इंजिनिअरिंगचं शेवटचं वर्ष आहे. मला वाटतं की तुम्ही असं म्हणणं बदलावं, कारण
this happened. Can I tell you a joke? It's okay? You're pretty serious about this, that's why I'm asking.
असं झालं, मी तुम्हाला एक जोक सांगू का? ठीक आहे, तुम्ही याबद्दल खूप गंभीर दिसताय म्हणून विचारतोय. असं झालं, एक प्रसिद्ध शास्त्रज्ञ एका डिनरला गेले होते आणि त्यांचे कपडे फार रुबाबदार नव्हते, ते खूप साधारण दिसत होते. तर एक महिला, बरं का, त्यांच्या शेजारी बसल्या होत्या. तिने त्यांच्याकडे फारसं लक्ष दिलं नाही, तिला माहीत नव्हतं ते कोण आहेत. पण काही वेळाने फक्त शिष्टाचारासाठी काहीतरी बोलावं म्हणून, मी विचारू शकते का तुम्ही काय करता? त्यांनी सांगितलं, मी विज्ञान शिकतोय. ती म्हणाली, अरे मी ते दहावीत पूर्ण केलंय. तर तुम्ही तुमचं इंजिनिअरिंगचं शेवटचं वर्ष नाहीये, कदाचित कोर्सचं असेल, पण इंजिनिअरिंगचं शेवटचं वर्ष नाहीये, कारण संपूर्ण आयुष्यभर जरी तुम्ही इंजिनिअरिंग शिकत राहिलात, जेव्हा तुम्ही मरत असाल शंभर वर्षांनंतर, ठीक आहे, मी ते जवळ आणत नाहीये,
मला तशी आशा आहे.
शंभर वर्षांनंतर जेव्हा तुम्ही मरत असाल, तुम्हाला तेव्हाही जर तुम्ही सतत शिकण्याच्या प्रक्रियेत असाल तर तेव्हा सुद्धा जाणवेल की इंजिनिअरिंगबद्दल तुम्हाला खूप कमी माहिती आहे. त्या थोड्या ज्ञानातून बरंच काही घडतं, तो भाग वेगळा आहे. म्हणून इंजिनिअरिंगचं शेवटचं वर्ष म्हणू नका, कदाचित कोर्स संपत असेल, पण इंजिनिअरिंगचं शेवटचं वर्ष नाहीये, ठीक आहे. तर तर इंजिनिअरिंग, मुळात इंजिनिअरिंगचा अर्थ म्हणजे गोष्टी आपल्याला हव्या तशा बनवणं, हो ना? जेव्हा आपण म्हणतो की ही बिल्डिंग चांगली इंजिनियर केली आहे, मी असं म्हणत नाहीये. जर आपण म्हणालो की ही इमारत किंवा एखादी गाडी चांगली इंजिनियर केली आहे, याचा अर्थ ती आपल्याला हवी तशी काम करतीये, हो ना? या जगातल्या सगळ्या इंजिनिअरिंग केलेल्या गोष्टींमधून, अनेक इंजिनियर केलेल्या गोष्टींमध्ये झाड हे उत्कृष्ट इंजिनिअरिंग आहे, डोंगर सुद्धा उत्कृष्ट इंजिनिअरिंग आहे, कारण तो लाखो वर्ष उभा आहे. याचा अर्थ ते चांगलं इंजिनिअरिंग असलं पाहिजे, नाही का? हो ना? जे लाख वर्ष उभं राहतं ते नक्कीच चांगलं इंजिनिअरिंग आहे. या सगळ्यात सर्वात गुंतागुंतीचं इंजिनिअरिंग म्हणजे मानवी यंत्रणा, असं आहे की नाही? हो ना? सगळ्यात गुंतागुंतीचं सगळ्या इंजिनिअरिंगच्या गोष्टींमध्ये, आता हे एक गुंतागुंतीचं इंजिनिअरिंग असल्याने त्याकडे विशिष्ट प्रकारे लक्ष द्यावं लागतं, नाहीतर ते कळत नाही. आता आम्ही तुम्हाला एक अतिशय हायटेक इंजिनिअरिंगची गोष्ट दिली आहे. मी विचारतोय, तुम्ही त्याचं युजर्स मॅन्युअल वाचलंय का?
मला वाटतं की त्याचा कोणताही युजर मॅन्युअल नाहीये, आहे का?
ते इतकं विलक्षण इंजिनिअरिंग केलेली वस्तू युजर्स मॅन्युअल शिवाय कशी बनवतील? कदाचित जन्माला येताना तुमच्या गळ्यामध्ये एक पुस्तक बांधून येत नसेल.
पण काही संकेत असले पाहिजेत नाही का वापरण्याबाबतीत?
Huh?
हे खरंय का की एखादा खेळाडू किंवा जिम्नॅस्ट किंवा तसाच कोणीतरी त्यांचं शरीर चांगलं वापरायला शिकतो इतर बऱ्याच लोकांपेक्षा? हो ना? नक्कीच. किमान एक पैलू शरीराच्या इंजिनिअरिंगचा त्यांनी युजर्स मॅन्युअल वाचल्यासारखं दिसतो शारीरिकतेबद्दल. हे खरंय का? काही लोक त्यांचं मन इतरांपेक्षा जास्त चांगलं वापरू शकतात. कदाचित त्यांनी दुसरा भाग वाचला असेल युजर्स मॅन्युअलचा. तर आता या बाबतीत हृदयाचं मॅन्युअल आणि मेंदूचं मॅन्युअल पहा, समस्या अशी आहे की बहुतेक लोकांना मेंदू विरुद्ध पूर्वग्रह आहेत. हा प्रश्न मला नेहमी विचारला जातो, सद्गुरू मला ध्यान करायचंय पण विचार येत आहेत. हा सर्वसामान्य प्रश्न आहे. मी त्यांना विचारतो, पहा मी तुम्हाला ध्यान करायला शिकवतो, आपण लिव्हर थांबवू, किडनी, हृदय सगळं काही थांबवूया, ठीक आहे?
Oh, no Sadhguru.
नाही सद्गुरू, म्हणजे तुम्हाला ध्यान करताना लिव्हर चालू हवंय, तुम्हाला किडनी चालू हवीय, पित्ताशय सुद्धा चालू हवंय, हृदय चालू हवंय, पण काही कारणामुळे तुम्हाला मेंदू चालू नकोय. हे फक्त यामुळे की मेंदू हे एक नवीन उपकरण तुम्हाला मिळालंय उत्क्रांतीच्या प्रक्रियेमध्ये. या पातळीचा मेंदूचा विकास अलीकडेच झालाय इतर यंत्रणांच्या तुलनेत. तुम्ही जर कोणत्याही सस्तन प्राण्याला उघडून बघितलं, त्याच्यामध्ये हे सगळे भाग असतात नाही का? तुमच्यामध्ये जे भाग आहेत ते सगळे त्याच्यामध्ये आहेत. जरी तुम्ही बेडूक उघडला, बहुतेकांना, तुम्ही बायोलॉजी विभागाचे आहात का? तुम्ही बेडूक जरी उघडला, तुमच्या आत जे जवळजवळ सगळं त्याच्यातही आहे नाही का? फक्त मोठा फरक मेंदूच्या विकासाचा आहे जो अलीकडेच झालाय. अलीकडेच घडलं असल्या कारणाने बहुतेक लोकांना त्याचा वापर कसा करायचा ते कळलं नाहीये. तर युजर्स मॅन्युअल खूप महत्वाचं आहे. यंत्र अडगळीत टाकण्याआधी युजर्स मॅन्युअल वाचायचं नसतं, तुम्ही ते पहिल्या काही दिवसात वाचायचं असतं नाही का? हो ना? जर तुम्ही फोन घेतला तर युजर्स मॅन्युअल पहिल्या तीन दिवसांमध्ये वाचणार की तीन वर्षांनंतर फेकायची वेळ येईल तेव्हा? पहिल्या तीन दिवसांमध्ये नाही का? म्हणून हे कसं काम करतं हे जाणणं खूप महत्वाचं आहे. हृदय कधीच कोणताही विचार किंवा हेतू निर्माण करत नाही. बरं, तुम्ही तरुण मुलीकडे पाहिलं तेव्हा हृदयाचे ठोके वाढले असतील, याचा अर्थ ते काही सांगतंय असा नाही, ते फक्त इतर पातळीवर घडणाऱ्या उत्तेजनांची भरपाई करण्याचा प्रयत्न करतंय.
हृदय काही सांगण्याचा प्रयत्न करत नाहीये, ते फक्त भरपाई करतंय. तुम्हाला जास्त रक्त हवंय म्हणून ते पंप करतंय, थोडं जास्त. ते तुम्ही जिना धावत चढलात तरी घडेल, हो ना? प्रेमात पडल्यावर तुम्हाला थोडी धाप लागल्यासारखं होतं, तीच गोष्ट जिना चढून गेल्यावरही होतं, हो की नाही? बऱ्याच जणांना भीतीमुळेही असं होतं. म्हणून हृदय काही सांगण्याचा प्रयत्न करत नाहीये, ते फक्त खात्री करतंय की शरीराच्या प्रत्येक भागाला रक्तपुरवठा होतोय. तर हा तुमचा मेंदू आहे, वेगवेगळ्या भाषांमध्ये बोलतोय. तुमची मातृभाषा काय आहे? तुमची मायबोली काय आहे?
ॲसमिस.
तर तुम्हाला दोन तीन भाषा माहीत असल्यामुळे कधी कधी त्याचा गोंधळ होतो. कधी तो इंग्रजीत बोलतो, कधी आसामीत, कधी वेगळ्या भाषेत. म्हणून तुम्हाला वाटतं वेगवेगळे माणसं बोलतायत, हृदय बोलतंय, मन बोलतंय. नाही, विचार असतात आणि भावना असतात. लोकांना वाटतं या दोन गोष्टी वेगवेगळं काहीतरी सांगतायत, त्या वेगवेगळ्या सांगत नाहीयेत. तुम्ही जसा विचार करता तशीच भावना तयार होते, असं आहे की नाही? आत्ता सध्या जर मी विचार केला, अरे ही जगातली सर्वात सुंदर व्यक्ती आहे, मला फक्त विचार करायची गरज आहे, मग तिच्याबद्दल माझ्या भावना गोड बनतात. आता मी विचार करतोय ती जगातली सर्वात भयानक व्यक्ती आहे, आता माझ्या भावना वाईट बनतात, हो की नाही? ती भयानक आहे असा विचार करून मी भावना गोड बनवू शकत नाही, ती सुंदर आहे असा विचार करून वाईट भावना ठेवू शकत नाही, नाही का? पण पण आज मी विचार केला की ती सर्वात सुंदर व्यक्ती आहे आणि माझा गोडवा वाहतोय. अचानक उद्या तिनं काहीतरी केलं जे मला आवडलं नाही, मला वाटतं ती भयानक आहे. विचार चपळ असतो, तो एकदम दिशा बदलतो. भावना थोडी चिवट आहे, तिला वळायला वेळ लागतो. त्या दरम्यान तुमचा संघर्ष होतो, जणू काही दोन आयाम एकाच वेळी घडतायत. कारण विचार एक सांगतोय आणि भावना अजूनही गोड आहेत, कारण वाईट बनायला तिला वेळ लागतो. प्रत्येकजण संघर्ष करतो, पण काही वेळानंतर बरोबर होतात की नाही? हॅलो? आज तुम्हाला वाटतं ती खूप छान आहे, गोडवा ओसंडून वाहतोय. उद्या तिनं काहीतरी केलं जे तुम्हाला आवडलं नाही, तुम्हाला वाटलं ती भयानक आहे. विचार स्पष्टपणे सांगतोय ती भयानक आहे, पण भावना संघर्ष करते कारण ती पटकन वळू शकत नाही. तिला बदलायला वेळ लागतो. पण एक आठवड्यानंतर किंवा दहा दिवसांनंतर किंवा दोन महिन्यांनंतर तुम्ही किती गुंतलेले आहात त्यानुसार <laughs> काही काळानंतर भावना विचारांना गाठते. भावना ही म्हणते, हो ती भयानक आहे, आपण तिच्याशी वाईट वागूया. तर ते वेगवेगळ्या भाषेत बोलत नाहीयेत. एक चपळ आहे, दुसरी थोडी सावकाश वळते. म्हणून असं वाटतं की ते वेगवेगळ्या भाषा बोलतायत. जेव्हा तुम्हाला काय करायचंय हा प्रश्न असेल,
Uh,
तुम्ही स्पष्टपणे विचार करणं खूप महत्वाचं आहे. स्पष्टपणे विचार करणं म्हणजे प्रश्न हा नाही की यामुळे मला काय मिळेल, त्यामुळे काय मिळेल. तुमचं जीवन मौल्यवान आहे का? मी विचारतोय, तुमचं जीवन तुमच्यासाठी मौल्यवान आहे का? तर तुम्ही हे जीवन एखाद्या गोष्टीत गुंतवण्याआधी तुम्ही पाहायला हवं की जर आज मी माझं जीवन यात गुंतवलं तर पंचवीस वर्षांनंतर हे माझ्यासाठी तेवढंच महत्वाचं असेल का? पन्नास वर्षांनंतर तेवढंच महत्वाचं असेल का? माझ्या आयुष्याच्या शेवटी मागे वळून बघितलं तर मला याचा अभिमान वाटेल का, की मला लाज वाटेल आता मी जे करतोय त्याची? याला महत्व नाहीये की इतर लोक काय म्हणतायत, पण तुम्ही असं काही करायला नको ज्याची तुम्हाला लाज वाटेल, नाही का? लोक बरंच काही बोलतात, त्याला महत्व नाहीये. प्रत्येकाचं स्वतःचं मत आहे, तो त्यांचा प्रश्न आहे. पण तुम्ही असं काही करू नका ज्याची तुम्हाला लाज वाटेल, नाही का? मग तुम्ही स्वतःच्या विरोधात जाताय. कोणीतरी तुमच्या विरोधात गेलं तर त्यांना सोडून दुसरीकडे जाऊ शकता. तुम्ही जर स्वतःच्याच विरोधात गेलात तर त्यासोबत कायमचं जगावं लागेल. तर तुम्हाला एवढंच पाहायचंय, एखादी गोष्ट तुम्हाला पैसे मिळवून देईल, एखादी आराम देईल, तो मुद्दा नाहीये. तुम्ही काय निवडता ते तुम्हाला जीवन देईल का? मी जेव्हा जीवन म्हणतो तेव्हा तुम्ही केवळ उपजीविकेसाठी प्रयत्न करताय की त्यातून जीवन घडवण्याचा प्रयत्न करताय, हे महत्वाचं आहे. उपजीविका हा काही मुद्दा नाहीये. एक अळी, एक कीटक, एक पक्षी, एक प्राणी, सगळे स्वतःची उपजीविका करतायत, नाही का? ते त्यातून जीवन देखील घडवतायत, पण नक्कीच ते उपजीविका मिळवतायत. तर इतका मोठा मेंदू असताना उपजीविका मिळवणं ही काही समस्या नाहीये. अन्न मिळवणं ही समस्या नाहीये. उपजीविका करणं ही समस्या नाहीये. समस्या फक्त इतकीच आहे की तुम्हाला दुसऱ्यासारखं जगायचंय, मग ती अंतहीन समस्या आहे. मला जगायचंय ही समस्या नाहीये, मला तुमच्यासारखं जगायचंय ही समस्या आहे. म्हणून हे महत्वाचं आहे, जर तुम्ही स्वतःचं जीवन मौल्यवान मानताय तर तुम्ही खात्री केली पाहिजे की यातून एक छान जीवन बनवताय. जे काही त्या दिशेने उघडेल तेच करायला हवं. पण जेव्हा तुम्ही मित्रांच्या दबावाखाली असता, कोणीतरी म्हणतं मी अमेरिकेला जातोय, कोणी म्हणतं मी सरकारी नोकरी करतोय, कोणी म्हणतं मी हे करतोय, तर एक गोष्ट तुम्ही सर्वांनी करायला हवी, जीवनातले मोठे निर्णय घेण्याआधी थोडं दूर व्हा मित्रांच्या दबावांपासून, प्राध्यापकांच्या, पालकांच्या, सगळ्यांच्या. फक्त काही वेळ, तीन दिवस ते एक आठवडा स्वतःसोबत घालवा. पहा तुम्हाला खरंच काय करायचंय, इतरांच्या दबावाखाली नाही. या जीवनाला काय करायचंय तेच करा. यानं फरक पडत नाही की लोक त्याबद्दल काय विचार करतायत.